ठाणे स्थानकातील धीम्या मार्गावरती पंधरा डब्यांची लोकल सुरू करण्यासाठी फलाटांची लांबी वाढवण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. त्यामुळे इतकी रोज गर्दी, घुसमटलेले स्थानक नवीन वर्षात मोकळा श्वास घेऊ शकेल अशी शक्यता व्यक्त होते. सर्वाधिक गर्दीचे स्थानक म्हणून साडेसहा लाखांहून अधिक प्रवासी ठाणे स्थानकाकडे पाहिले जात आहेत. दररोज या स्थानकातून प्रवास करतात. फलाट क्रमांक दोनवरून कल्याण दिशेने लोकल कर्जत कसारापर्यंत धावतात, तर फलाट क्रमांक चारवर या मार्गावरून येणारे लोकल छत्रपती शिवाजी महाराज स्थानकांपर्यंत पोहोचतात. फलाट क्रमांक तीनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि कसारा कर्जतपर्यंत लोकल सुटतात. या तिन्ही फलाटांवरती सकाळ संध्याकाळच्या पीक आवरमध्ये पाय ठेवायलाही जागा नसते. स्थानकातील जलद मार्गावरील फलाटांची लांबी आणि उंची याआधीच वाढवण्यात आल्याने येथे पंधरा डब्यांच्या लोकल थांबतात, पण फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारवर पंधरा डब्यांच्या लोकलसाठी तोकडे भासत आहे. त्यामुळे या मार्गावरती पंधरा डब्यांची लोकल असल्यास ती दोन वेळा थांबवण्यात येते. त्यामुळे प्रवाशांची त्रेधा उडून अनेक वेळा अपघातांना आमंत्रण मिळत आहे. ही स्थिती सुधारण्यासाठी तसेच भविष्यात धीम्या मार्गावरती पंधरा डब्यांच्या लोकल सुरू करून प्रवास आरामदायी करण्याकरिता प्रशासनाने फलाट क्रमांक दोन, तीन आणि चार यांचं यांचा विस्तार करण्याचा निर्णय घेत कामाला सुरुवात केलेली आहे. मध्य रेल्वेमार्फत सध्याच्या घडीला वीस ते बावीस फेऱ्या पंधरा डब्यांच्या चालवल्या जात आहेत. यातील बहुतांश लोकल या जलद मार्गावरती धावत आहेत. धीम्या मार्गावरती विशेषतः फलाट क्रमांक दोन आणि चारवर पंधरा डब्यांची जलद लोकल आल्यास तीन तिला दोन वेळेचा थांबा द्यावा लागतोय. ठाणे स्थानकात दिवसरात्र फलाटांचे रुंदीकरण सुरू आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे काम पूर्ण करण्याचं नियोजन असल्याची माहिती रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वातील नीला यांनी दिली आहे.